नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. pune lok sabha मतदारसंघ सध्या बराच चर्चेत आहे. पुण्याचं एकूण महत्व किती आहे हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. महाराष्ट्रातलं महत्वाचं शहर तर आहेच pune, देशातलं महत्वाचं शहर आहे आणि जगात सुद्धा पुण्याची आपली एक ओळख आहे. पूर्वी विद्येचं माहेरघर होतं, आता ऑक्सफर्ड ऑफ the east अशी ओळख आहे. IT hub झालेलं आहे, प्रचंड वाढतंय, मुंबईच्या शेजारी आहे. एक्सप्रेसवेमुळे आता pune आणि मुंबई हे जवळपास एकत्र आलेले आहेत. पिंपरी चिंचवड हे pune आणि मुंबई यांच्यामध्ये असणारं आणखी एक अतिशय महत्वाचं वेगळं महानगर की जे फार वेगानं वाढलेलं, विस्तारलेलं आणि IT हबमध्ये फार महत्वाचा वाटा असणारं pune शहर, पिंपरी चिंचवड आणि PMRDA यांची लोकसंख्या जवळपास 1.25 कोटी आहे. मी नेहमी सांगत असतो की 1.25 कोटी लोकसंख्येचे अनेक देश नाही आहेत जगामध्ये. म्हणजे इस्रायलची लोकसंख्या 80 लाख आहे, असे अनेक देश, न्यूझीलंड आहे, असे अनेक देश आपल्याला माहिती आहेत. अशा देशांपेक्षाही मोठं असणारं असं हे महानगर pune शहर, पिंपरी चिंचवड आणि अर्थातच PMRDA. या pune lok sabha मतदारसंघाचं काय होणार अशी चर्चा बरीच सुरू आहे. सुरुवातीला सुनील देवधर उभे राहतील का भाजपकडून असा मुद्दा पुढे आला. मग त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस स्वतःच उभे राहतील असा मुद्दा पुढे आला, कारण त्यांचं पुण्यावर प्रचंड प्रेम आहे, सातत्यानं ते पुण्यात येत असतात, त्यांची पुण्यात लोकप्रियता पण आहे. नरेंद्र मोदी उभे राहतील असं पण एक मध्ये आलं. नरेंद्र मोदी पुण्यातून किंवा नाशिकमधून उभे राहण्याची शक्यता आहे, ते महाराष्ट्रामधून उभे राहतील कारण महाराष्ट्रामध्ये त्यामुळे बज क्रिएट होईल वगैरे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे बाहेरचे लोक ठीक आहेत, पण पुण्यात कोण उमेदवार असणार हे मात्र सांगता येत नाही. भाजपबद्दल पण हीच अवस्था आहे, काँग्रेसबद्दल पण हीच अवस्था आहे. काँग्रेसला खरंच पुण्याचा चेहरा काँग्रेसचा कोण आहे सांगता येत नाही, पुण्याचा चेहरा भाजपचा कोण आहे सांगता येत नाही. अशी अवस्था कशी काय झाली? साधी गोष्ट अशी आहे, मी आता चर्चेमध्ये जी नावं आहेत त्याच्यामध्ये अर्थातच मी म्हटल्याप्रमाणे सुनील देवधर यांचं नाव होतं, मेधा कुलकर्णी यांना उमेदवारी मिळाली आणि मग त्यानंतर ब्राह्मण उमेदवार आता असणार नाही कारण राज्यसभा ब्राह्मण उमेदवाराला मिळालेली आहे. मग कोण असेल? मग त्याच्यामध्ये अर्थातच जी नावं पुढे आली आहेत त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ आहेत, जगदीश मुळीक आहेत. मुरलीधर मोहोळ हे महापौर होते, सेलिब्रिटी स्टेटस त्यांचा आहे, त्यांना उमेदवारी मिळू शकते. जगदीश मुळीक यांना उमेदवारी मिळू शकते किंवा काहीतरी वेगळंच नाव येऊ शकतं, कुठलं नाव येईल माहिती नाही. काँग्रेसमध्ये मोहन जोशी आणि मल्लिकार्जुन खरगे यांचे संबंध फारच जवळचे आणि जिव्हाळ्याचे आहेत. तेलंगणाची जी निवडणूक झाली त्या तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये जे काम मोहन जोशींकडे दिलं होतं ते मोहन जोशींनी लिलया पेललं आणि एकूणच मोहन जोशी हे तसे गांधी परिवाराचे निष्ठावंत मानले जातात, त्यामुळे मोहन जोशींना मिळेल असं म्हटलं जातं, पण त्याबद्दल पण खात्री बाळगता येत नाहीये. अरविंद शिंदे तेही चर्चेमध्ये आहेत. त्याचप्रमाणे रवींद्र धंगेकर, who is Dhangekar, या कसबा निवडणुकीमुळे धंगेकर चर्चेमध्ये आले, धंगेकरांचं नाव चर्चेमध्ये आहे. RJ Sangram, Sangram Khopde त्यालाही ही निवडणूक लढवायची, त्याचं पण नाव चर्चेमध्ये आहे असं म्हटलं जात आहे. बरीच नावं चर्चेत आहेत. मला एका वेगळ्या मुद्द्यावर चर्चा करायची, ती अशी की आज अशी अवस्था आहे की पुण्याला नेताच नाहीये, पुण्याला चेहराच नाहीये. याचा अर्थ एकच नेता असला पाहिजे, एकच चेहरा असला पाहिजे असं नाही. वेगवेगळे नेते असावेत, वेगवेगळे चेहरे असावेत, हा मुद्दा वेगळा. पण तरी सुद्धा पुण्याचं नेतृत्व असणारा एक कणखर नेता हा पुण्याला गेले अनेक वर्ष पुण्याला चेहराच नाहीये, पुण्याला नेताच नाहीये. ही फार भयंकर अवस्था आहे. गिरीश बापट हे तशा अर्थाने पुण्याचे नेते होते, पुण्याचे खासदार होते, पण नंतर त्यांची प्रकृती ढासळली, तेव्हापासून तो प्रश्न पुढे आला, गिरीश बापट गेले. आता अशी अवस्था आहे की पुण्याचा चेहरा कोण? बरं, हा प्रश्न दोन्हीकडे आहे. म्हणजे भाजपकडे सुद्धा पुण्याचा चेहरा कोण हा प्रश्न आहे, काँग्रेसकडे सुद्धा पुण्याचा चेहरा कोण हा प्रश्न आहे. गंमत अशी आहे की शरद पवार, अजित पवार ही सगळी मंडळी pune जिल्ह्यातली आहेत, पण ते काही pune शहराचे नेते अशा अर्थानं त्यांना मानलं जात नाही. अजित पवारांचं पिंपरी चिंचवडच्या संदर्भात बऱ्यापैकी एक वेगळं नेतृत्व आहे त्यांचं, पण pune शहराचा नेता कोण हा जो प्रश्न आहे तो मात्र पुण्याला नेताच नाही अशी चर्चा सातत्यानं पुण्याच्या व्यासपीठांवर होत असते. जेव्हा जेव्हा पुण्याबद्दल चर्चा होते आणि पुण्याचे अनेक प्रश्न आहेत, कारण मी मगाशी उल्लेख केला की पुण्याची लोकसंख्या एवढी प्रचंड आहे, 1.25 कोटी लोकसंख्या मी सांगितली, 2011ची जनगणना आपण गृहीत धरतोय कारण त्यानंतर जनगणना झालेली नाहीये. पुण्याची लोकसंख्या प्रचंड वाढते, वाहनांची संख्या वाढते, वाहतुकीचा प्रश्न प्रचंड वाढलेला आहे, परराज्यातले परदेशातली मंडळी पुण्यामध्ये येतात, तरुणांचं शहर आहे. आणि मी नेहमी सांगतो की पुण्याचं वेगळेपण काय आहे. पुण्याचं वेगळेपण असं आहे की pune एकाच वेळी तरुणांना पण आवडतं आणि त्याच वेळी वृद्धांना पण सुरक्षित वाटतं, दोघांनाही आवडणारं असं हे शहर आहे. पण इथे अनेक प्रश्न आहेत. पुण्याच्या कनेक्टिव्हिटीचा प्रश्न आहे, पुण्याच्या विमानतळाचा प्रश्न आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वाहतुकीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न पुण्याचे आहेत. पण pune जर ग्रोथ इंजिन असेल तर pune वाढत असताना पुण्याच्या अनुषंगानं हा सगळा विचार करणार कोण आणि पुण्याच्या विकासाचा विचार करणार कोण? पुण्यामध्ये मेट्रो आली, बाकीच्या गोष्टी आहेत. नरेंद्र मोदी वारंवार पुण्यामध्ये येत आहेत. मध्यंतरी त्यांचा परवाचा दौरा 19 फेब्रुवारीचा रद्द झाला, पण ते पुन्हा येतील. नरेंद्र मोदी वारंवार येत आहेत, देवेंद्र फडणवीस पुण्यामध्ये नेहमीच असतात. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे शरद पवार, अजित पवार पुण्यामध्ये असतात. अजित पवार आता तर पालकमंत्री आहेत. एवढं सगळं आहे, पण तरी सुद्धा आजही हा प्रश्न आहे की पुण्याचे प्रश्न पर्यावरणाचे आहेत, पुण्याचे प्रश्न आर्थिक विकासाचे आहेत, पुण्याचे प्रश्न शैक्षणिक विकासाचे आहेत, पुण्याचे प्रश्न पायाभूत सुविधांचे आहेत, पुण्याचे अनेक प्रश्न आहेत. पण या पुण्याच्या प्रश्नांच्या अनुषंगानं जो दमदारपणे उभा राहील आणि पुण्याला ठोसपणे नेतृत्व देईल असा चेहरा नाही, ही खंत पुणेकर अनेकदा बोलून दाखवत असतात. बरं, समजा आपण असं म्हटलं की एकच नेता पाहिजे, याचा अर्थ एकाधिकारशाही अशा संदर्भात मी बोलतोय असं नाही, पण पुण्याला एकूणच पुण्याच्या विकासाला खऱ्या अर्थाने गती देऊ शकतील, पुण्याबद्दल बोलू शकतील असे नेतेच पुण्यामध्ये दिसत नाहीयेत. मग ते अगदी छोटे असोत किंवा त्या त्या तेवढ्या तेवढ्या भागातले असोत, असं नेतृत्वच पुण्यामध्ये नाहीये आणि फार मोठी अडचण आहे.
खरं म्हणजे pune lok sabha मतदारसंघाचा विचार केला तर आता वडगाव शेरी आहे इथे. वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे हे आमदार आहेत. जगदीश मुळीक तिथेच आमदार होते, पण त्यांचा पराभव झाला 2019 मध्ये. आता सुनील टिंगरे आणि जगदीश मुळीक एकाच युतीमध्ये, महायुतीमध्ये आहेत असं आहे. कारण सुनील टिंगरे अजित पवार गटामध्ये आहेत, जगदीश मुळीक भाजपचे आहेत. शिवाजीनगरमध्ये सिद्धार्थ शिरोळे हे आता आमदार आहेत, भाजपचे आहेत ते. कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटील आमदार आहेत. मेधा कुलकर्णींचं तिकीट कापून चंद्रकांत पाटलांना उमेदवारी दिली. चंद्रकांत पाटील कोथरूडचे आमदार झाले, ते पुण्यात आले, कोल्हापूर त्यांनी सोडलं. पुण्याचे पालकमंत्री पण ते काही काळ होते. अजित पवार होईपर्यंत चंद्रकांत पाटील हेच पालकमंत्री होते. पण चंद्रकांत पाटील हे पुण्याचे नेते आहेत असं पुणेकरांना वाटत नाही आणि चंद्रकांत पाटलांना सुद्धा वाटत असेल असं काही मला वाटत नाही. त्यामुळे तो एक मोठा मुद्दा आहे. मेधा कुलकर्णी नाराज झाल्या, रुसल्या, त्यांची भेट घेतली गडकरींनी आणि त्याच्यानंतर त्यांना काहीतरी मिळणार असं वाटलं होतं, त्यांना राज्यसभा मिळाली. पण मुख्य म्हणजे अद्यापही कोथरूडचा प्रश्न, कोथरूडमध्ये कोण असणार आमदार? चंद्रकांत पाटील आमदार असतील पण ते पुण्याचे नेते असतील का, हा प्रश्न आहे. पर्वतीमध्ये माधुरी मिसाळ आहेत, कॅन्टोन्मेंटमध्ये सुनील कांबळे आहेत भाजपचे, ते सुद्धा माधुरी मिसाळ भाजपच्याच आहेत. कसब्यामध्ये मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे रवींद्र धंगेकर आहेत. हे सगळे आमदार आपापल्या पद्धतीनं आपापल्या भागामध्ये बरं काम करतायत. पण पुण्याचा एकत्रितपणे विकास करू शकेल, पुण्याचा एकत्रितपणे विचार करू शकेल असा नेता पुण्यामध्ये कुठल्याच पक्षाकडे नाहीये. मुळामध्ये आत्ता रवींद्र धंगेकर आत्ता झाले कसब्यामध्ये, पण अदरवाईज महाविकास आघाडीकडे एकही आत्ता आमदार नाहीये. सगळे आमदार भाजपचे किंवा अजित पवार गटाचे असेच आहेत. अशा वेळी पुण्याचा नेता कोण हा मोठा प्रश्न आहे. पण पुण्याचा वारसा लक्षात घ्या, म्हणजे काँग्रेसच्या बाबतीत अशी अवस्था आहे की पुण्याचं काँग्रेस भवन हे अगदी जुनं काँग्रेस भवन आहे. म्हणजे काँग्रेसची स्थापना ही मुळात पुण्यातच व्हायची, पण ती झाली मुंबईमध्ये. पण इतकं महत्वाचं pune शहर की जे सगळ्याच अर्थाने काँग्रेसच्या अनुषंगाने फार महत्वाचं, आणि सगळे महत्वाचे नेते त्या कालावधीमध्ये हे काँग्रेसचे नेते हे पुण्यामधले नेते होते. लोकमान्य टिळक हे पुण्याचे. त्यामुळे एकूणच pune त्या अर्थाने काँग्रेससाठी फार महत्वाचं. सुरुवातीपासून जेव्हा पहिली निवडणूक झाली 1952ला लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक, तेव्हापासून विचार केला तर काकासाहेब गाडगीळ इथे खासदार होते. इंदिरा मायदेव हे अगदी सुरुवातीला म्हणजे महिला खासदार, तेव्हा महिलांचा मुद्दा खरं राजकारणात एवढा मोठा नव्हता लक्षणीय पद्धतीनं, तेव्हा इंदिरा मायदेव या खासदार झाल्या. नागा गोरे होते, SM Joshi होते, शंकरराव मोरे, केशवराव जेधे खासदार नव्हते पण निवडणुकीला उभे होते. रामभाऊ म्हाळगी महत्वाचे नेते होते. त्याच्यानंतर नंतरच्या कालावधीमध्ये मोहन ढारी यांच्या नंतर मग अण्णा जोशी आले, सुरेश कलमाडी, विठ्ठल तुपे, गिरीश बापट ही सगळी मंडळी आली. आणि त्यामध्ये सुरेश कलमाडींचा उल्लेख मुद्दाम केला पाहिजे. एक काळ असा होता की सुरेश कलमाडी हे पुण्याचे फार महत्वाचे नेते होते.
आणि सुरेश कलमाडी पूर्णपणे pune शहर चालवतात असा मुद्दा होता. माझा स्वतःचा या एकाधिकारशाहीला विरोध आहे. एखाद्या नेत्यानं पूर्णपणे शहर चालवणं हे मला मान्य नाहीये, पण तरीही त्या शहराचा विकास करण्यासाठी एक चेहरा असावा लागतो. त्या शहराच्या मागण्या दिल्लीच्या दरबारी मांडण्यासाठी, त्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी, पाठपुरावा करण्यासाठी काही नेतृत्व असावं लागतं. ते एकट्याचं असेल किंवा सामूहिक असेल. आता पुण्यामध्ये एकट्याचं पण नेतृत्व नाही आणि सामूहिक नेतृत्व सुद्धा नाही, अशी अवस्था आहे. म्हणजे मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जवळपास सगळे आमदार जे आहेत, म्हणजे यांचा आपल्या सुनील टिंगरेंचा आणि धंगेकरांचा अपवाद वगळला, सगळे भाजपचे आमदार आहेत. पण ते सामूहिक नेतृत्व म्हणून पुण्यासाठी काही फार करतायत असं काही दिसत नाही, असं जाणवत नाही. सुरेश कलमाडी यांच्यानंतर पुण्याला त्या अर्थानं नेताच मिळालेला नाही. सुरेश कलमाडी हे रेल्वे राज्यमंत्री होते, अतिशय महत्वाचे नेते होते. त्या कालावधीमध्ये pune शहर बऱ्यापैकी काही एक त्याला चेहरा मिळाला. त्या कालावधीमध्ये अनेक चुका पण झाल्या. म्हणजे एकाच माणसाच्या हातामध्ये नेतृत्व असलं की तोटे पण असतात, फटके पण असतात. पण किमान सुरेश कलमाडी हा एक चेहरा होता. सुरेश कलमाडी lok sabha निवडणुकीमध्ये पराभूत पण झाले. त्यांनी दरम्यानच्या काळात काँग्रेस सोडली होती, ते अपक्ष उभे राहिले होते, त्यांनी आपली वेगळी आघाडी स्थापन केली होती, ते पराभूत झाले, नंतर पुन्हा काँग्रेसमध्ये आले आणि त्याच्यानंतर ते त्या राष्ट्रकुल घोटाळ्यामध्ये अडकले. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा, कॉमनवेल्थ स्पोर्ट्स गेम्स मध्ये ते अडकले, त्या भ्रष्टाचारामध्ये अडकले. मग त्यांच्यावर बरेच खटले चालले, त्यांना 10 महिने तुरुंगवास सोसावा लागला. काँग्रेसनं त्यांना पक्षातून हाकललं आणि मग सुरेश कलमाडी त्या अर्थानं राजकारणातून संपले आणि आज काही सुरेश कलमाडी सक्रिय राजकारणामध्ये नाही आहेत. पण मुद्दा असा आहे की आता आजही या क्षणी पुण्याला नेताच नाही. pune म्हटलं नेता कोण? म्हणजे मला गंमत अशी वाटते की lok sabha निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता सगळ्यांनाच भय वाटतं. म्हणजे गिरीश बापट गेले, गिरीश बापटांच्या निधनानंतर पुण्याची lok sabha निवडणूक ही कोण लढवणार असा मुद्दा पुढे आला. पण गंमत अशी की पोटनिवडणूक लागलीच नाही. आता पोटनिवडणूक लागू नये याची कारणं काय आहेत आपण समजू शकतो. कसब्याच्या निवडणुकीनंतर भाजपच्या लक्षात आलं होतं की आता मोठी गडबड आहे, त्याच्यामुळे कदाचित असेल भाजपला ही खात्री नसावी की पुण्याची lok sabha आपण जिंकू शकतो, त्यामुळे ती lok sabha निवडणूक लागलीच नाही पुण्याची. पण भाजपला अद्यापही या क्षणापर्यंत भाजपचा चेहरा कोण आहे हे कळत नाही. मी जी नावं सांगितली मगाशी ते सगळे नावं महत्वाची आहेत. म्हणजे मुरलीधर मोहोळ हे महत्वाचं नाव आहे, जगदीश मुळीक हे महत्वाचं नाव आहे, नाव महत्वाचं आहे. पण मी म्हटल्याप्रमाणे की पुण्याचा चेहरा कोण भाजपचा, तर गिरीश बापट काही प्रमाणात होते. गिरीश बापटांच्या निधनानंतर असा कुठला चेहरा नाहीये की फार मोठी अवस्था वाईट आहे. आणि काँग्रेसची अवस्था त्याहून वाईट आहे. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जे काँग्रेस हे काँग्रेसचा बालेकिल्ला होता pune शहर, pune म्हणजे काँग्रेस अशी अवस्था होती. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे काकासाहेब गाडगीळ वगैरे असा विठ्ठलराव गाडगीळ इतका सगळा तो प्रवास आहे. पण एवढं असून सुद्धा काँग्रेसला तो बालेकिल्ला अजिबात सांभाळता आला नाही. आज अशी अवस्था की काँग्रेसचा कोण उमेदवार निवडून येईल, कोण उमेदवार उभा राहील सांगता येत नाही. आणि कोणी उमेदवार उभा राहिला तर तो निवडून येईल अशी जराही खात्री वाटत नाही.
तुम्ही कल्पना करा की जे pune काँग्रेसचं होतं त्या पुण्यामध्ये काँग्रेसचा आता धंगेकर आले कसब्यामध्ये, हा अपवाद, पण अपवाद वगळता त्या पुण्यामध्ये एकही आमदार काँग्रेसचा असू नये. म्हणजे ही किती आश्चर्यकारक गोष्ट आहे. पण काँग्रेसचं त्या अर्थानं केडर पुण्यामध्ये नाहीये, त्या अर्थानं कार्यकर्त्यांचं जाळं आहे असं दिसत नाहीये. अनेक नावं महत्वाची आहेत. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे अभय छाजेड हे फार महत्वाचं नाव आहे. सगळे नेते फार चांगले आहेत, महत्वाचे आहेत. अभय छाजेड महत्वाचे आहेत, मोहन जोशी महत्वाचे आहेत, अरविंद शिंदे महत्वाचे आहेत, आता रवींद्र धंगेकर ते महत्वाचे आहेत. ही सगळी नावं, रमेश बागवे, हे सगळी नावं महत्वाची आहेत. पण एवढं असून सुद्धा पुण्याचं नेतृत्व काँग्रेस करू शकेल, हा नेता करू शकेल असा नेता काँग्रेसकडे नाही. त्यामुळे आता निवडणुकीमध्ये खरंच कुठला चेहरा द्यायचा हा प्रश्न काँग्रेस पुढे सुद्धा आहे. तो प्रश्न तेवढाच प्रश्न भाजपकडे आहे. खरं म्हणजे भाजपकडे आता जवळपास राज्यात आणि केंद्रात सत्तेमध्ये येऊन भाजपला 10 वर्ष झाली. मधल्या महाविकास आघाडीचा थोडासा अपवाद वगळला तर सलगपणे राज्यात केंद्रात भाजपचं सरकार सत्तेमध्ये आहे. नरेंद्र मोदींचं एवढं मोठं नाव आहे, करिश्मा आहे. पुण्यामध्ये सुद्धा नरेंद्र मोदींचा करिश्मा आहे. एकूणच पुण्यामध्ये त्या अर्थानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं चांगलं केडर आहे, खूप चांगलं जाळं आहे, कार्यकर्त्यांचं जाळं आहे. म्हणजे असं मानलं जातं की नागपूर नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सर्वाधिक केडर कुठे असेल तर ते पुण्यामध्ये आहे, किंबहुना नागपूरपेक्षाही अधिक बळकट पुण्यामध्ये आहे असं मानलं जातं. एवढं असून सुद्धा पुण्यामध्ये, बरं मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे नरेंद्र मोदी हे तर पुण्यामध्ये त्यांचा करिश्मा आहेच, देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा मानणारा खूप मोठा वर्ग आहे. एवढं सगळं जाळं असून सुद्धा, एवढं नेटवर्क असून सुद्धा, एवढी बाकी सत्तास्थानं असून सुद्धा, 10 वर्ष सत्तेमध्ये असून सुद्धा पुण्याला एक नेता देणं, पुण्याला एक चेहरा देणं हे का शक्य नाही झालं भाजपला हे समजत नाही. की जाणीवपूर्वक आहे त्या नेतृत्वाला सुद्धा मुद्दाम त्यांचे पंख कापण्याचा प्रयत्न केला का हे बघितलं पाहिजे. पण आज अशी अवस्था आहे की ज्या पुण्यामध्ये काँग्रेसचे, भाजपचे सुद्धा, म्हणजे रामभाऊ म्हाळगी होते एकेकाळी, ज्या पुण्यामध्ये या प्रकारचे आणि सगळ्याच पक्षांचे, म्हणजे समाजवादी, साम्यवादी सगळ्याच पक्षांचे नेते, खरं म्हणजे फॉर that matter आता आपण काँग्रेस भाजप एवढेच फक्त विचार करतोय, पण शेतकरी कामगार पक्ष, मी मगाशी उल्लेख केला, शेतकरी कामगार पक्ष, प्रजा समाजवादी पक्ष, हे समाजवादी असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, इतक्या सगळ्या पक्षांचे, साम्यवादी असतील, सगळ्या पक्षांचे फार महत्वाचे नेते हे पुण्यामध्ये होते. आज मात्र कुठल्याही पक्षाकडे, समाजवाद्यांकडे सुद्धा पुण्याला चेहरा नाही, साम्यवाद्यांकडे पुण्याला चेहरा नाही, अन्य कुठल्या क्षेत्रामध्ये पुण्याला चेहरा नाही. त्या अर्थानं सिव्हिल सोसायटी जी आहे पुण्याची ती सुद्धा फार महत्वाची होती, नागरी नेतृत्व सुद्धा फार महत्वाचं होतं. आणि पक्षाच्या पलीकडे काही महत्वाची माणसं होती, गप्र प्रधानांसारखा माणूस होता, भाई वैद्य होते, अशी माणसं होती. असं सगळं असताना सुद्धा आज मात्र pune शहराला त्या प्रकारचा नेता दिसत नाहीये. pune lok sabha मतदारसंघाच्या निमित्तानं विचार करताना माझ्या लक्षात आलं की ही पुण्याची फार मोठी कोंडी आहे, पुण्याची फार मोठी पोकळी आहे. एवढं महत्वाचं शहर, इतिहास असणारं आणि त्याचवेळी उत्तम भविष्य असणारं, अशी शहरं फार कमी असतात की ज्याला इतिहास पण आहे आणि तेवढाच उज्ज्वल भविष्यकाळ पण आहे. असं हे शहर अतिशय सगळ्या अर्थांनी फार महत्वाचं शहर, जगाच्या नकाशावर महत्वाचं असणारं असं हे शहर, अशा शहराला चेहरा नसणं, अशा शहराला नेता नसणं हे pune lok sabha मतदारसंघाच्या चर्चेच्या निमित्ताने वारंवार जाणवत आहे. म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे वारंवार की बाहेरचा कोणीतरी उमेदवार येऊन उभा राहील अशी चर्चा जेव्हा होत असते, याचा अर्थ स्पष्ट आहे की पुण्यामध्ये काहीतरी गडबड आहे आणि पुण्याचा नेता नाहीये. त्यामुळं एक नेता द्यामज आणूनी अशी अवस्था पुणेकरांची झालेली आहे. ही नक्की काय गडबड आहे, तुम्हाला काय वाटतं, कशामुळे असं घडलं असेल? हे वास्तव आहे, हे फक्त मी मांडलं. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा, बाकी बोलत राहू.